आणि इथं रस्त्याचे कामं बघा, कुठल्याही तुम्ही तालुक्यात कुठेही जा, तुम्हाला रस्ता कुठे चांगला भेटणार नाही. जर काम चालू केलं असेल तर 4-4 महिने काम चालतं. हा, मग हा जो निधी आलाय हा ठेकेदारांना पोसायला आलेला आहे का? हा, आई बापा रक्ताचं पाणी करतात, आई सोनं नाणं गहाण ठेवते, पोराला सिव्हिल करते, इंजिनियर करते, ठेकेदार करते, पण इथं यांचे चाटणारे, यांचे भुकणारे कुत्रे यांना कामं दिली जातात. हा, यांना लाजा नाही वाटत का? हा, स्वतःवर फिरायला कार्यक्रम. अरे टक्केवारीचा गु कळवणमध्ये एक नाग, एक नागोबा बसलाय कोबरा, तो टक्केवारीचा गु गोळा करतो इथं, त्याचा तर फणा खेचायचा आहे आता. आणि हा फणा आपण सर्व मिळून ठेचायचा आहे. आणि मी साहेब आज शब्द देतो तुम्हाला, मी कळवण आदिवासीचे पोरं नाही, कोणाचेच पोरं यायला दिसत नाही. गोरगरीब, अहो ती आई मंगळसूत्र गहाण ठेवते, सोनं गहाण ठेवते, पोराला इंजिनियर करते का माझा पोरगा ठेकेदार होईल, चांगला रस्ता करेल माझ्या तालुक्याला. पण इथं कोण?
परंतु लोक म्हणायचे की आतापर्यंत आम्ही तुमच्या विरोधात होतो, आता तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे आणि आमचे प्रश्न जे काही सामान्य प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत ही त्यांची अपेक्षा आहे. घरकुल मिळालं पाहिजे, रस्ता चांगला झाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. त्याचबरोबर काही लोक जे सिंगल फेजिंगचे अपेक्षित आहेत त्यांना वीज मिळाली पाहिजे. हे इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये आघाडीचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराचा प्रचार करणं, त्याची संपूर्ण यंत्रणा त्या ऑफिसमधून कार्यान्वित करणं हा त्या कार्यालयाचा उद्देश आहे. आणि आम्हाला वाटतंय की इथं कळवणमधल्या फार मोठ्या जनसमुदायाने आम्हाला त्या उद्घाटन प्रसंगी सहकार्य केलेलं आहे, पाठिंबा पण दिलेला आहे. उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद आम्हाला जनतेकडून मिळालेला आहे. आम्हाला खात्री आहे की हे ऑफिस हे नक्कीच यशस्वी होईल, त्याचा उद्देश सफल होईल अशा प्रकारची आम्हाला खात्री. हे जे दरवेळेस म्हणतात आम्ही एवढे 500 कोटी 1100 कोटी आणले, हे कोटी गेले कुठं? जर रस्ते मृत्यूचा सापळा बनतात, धरणं पूर्ण होत नाही. ज्या धरणाचा गाळ काढायला घेतलं होतं ओतूर आपल्या चनकापूरचा, त्याचा एका कोपऱ्यातला सुद्धा गाळ निघू शकला नाही आणि 5 कोटी रुपये खर्च दाखवले.
चनकापूर.
हे संबंध लोकांना, जनतेला कळत आहे.
दिलं होतं का अतिक्रमण धारकांचे अतिक्रमण रद्द करण्यात यावे अशा संदर्भात एक पत्र होतं.
हा, ते पत्र तर जगाने पाहिलेलं आहे ना. ते पत्र सगळीकडे लोकांच्या हातामध्ये आहे की ताबडतोब हे अतिक्रमण रद्द करावं आणि फॉरेस्ट वाचवावं. याला फॉरेस्टमधली जनावरं प्रिय आहेत पण माणसं प्रिय नाही आहेत.